हारकाचो बांद काय सुंदर दिसता, हारकाचो बांद काय सुंदर दिसता, भाताच्या पातयेर वारो बघा व्हांवता. देवान माडांची ओळ रेखाटली, देवान माडांची ओळ रेखाटली, संत सोयरोबांची वाणी हय पसरली. अलतडी पलतडी मदी व्हांवता पाणी, दोन राज्यांक जोडपी न्हंय ही किरण पाणी. डोंगराक डोंगर मेळान बघा बसता, मानशेचो नजारो सुद्धा काय सुंदर दिसता. ह्या देऊळ पन्नालाल यादवांची गाथा सांगता, पालये देवळान भूमिका आणि वेताळ वसता. त्याच देवळा कडल्यान डोंगरार काशी विश्वेश्वर दिसता आणि काशी विश्वेश्वरा कडल्यान सबंद पालये गाव दिसता. कुळागरातली हवा अर्धी प्रदक्षिणा जय घालता, देवांचो देव महादेव पालये गावान सुद्धा दिसता. दिसा उजवडी डोलता भाताच्या शेतान भाताचो भालो, रातचो खेळ खेळटत धालाच्या माणार ही ढालो. भोमातलो वड बघा राजा कसो बसला, जसो इंद्राचो ऐरावत भूमीन आमच्या सजला. पालयाचो सडो, सड्याची वेगळीच असा कथा, परशुरामांनी हा यज्ञ केला आणि वाघ कोळमान वाघ पाणी पिता. शेतकऱ्याच्या कष्टाची काणी सांगता पालयेच्या जमिनीतली पीक आणि फळा. पोटा खातीर लांब वचान रावलेले लोक सणाच्या सणाक जातत गावान ह्या गोळा. दसऱ्याक देवांची लग्नां लागली हय, खतखतलो पावणेराचो उकडो भात. रोमटी रोमट रातभर नाचले, ढोलाच्या काठयेर शिगम्याची रात. नरकासूर जाळून फोव दिवाळीचे खातत, दिवजाच्या जात्रेक बायलां इंगळे कशी न्हातत. पयला पीक देवाक दवरून सुताची पुनव साजरी जाता, देवबाप्पाचो निरोप घेताना सगळ्यांच्या दोळ्यान पाणी दिसता. शेतकरी, उद्योगी आणि कलाकारांनी भरलेलो, डोंगर डोंगर मळ्या मळ्यांनी आणि कुळागरांनी नटलेलो. मी तर हेका स्वर्गच म्हटलंय. तुमचा काय मत असा? असो हो आगळो वेगळो सुंदर पालये गाव असा. असो हो आगळो वेगळो सुंदर पालये गाव असा.